Today's thought: love is not what you say, love is what you do. Good morning, hello, नमस्कार सर्वांना. मी प्रियांका, Priyanka Talgaonkar व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि बघा, आज माहेरी तिसरा दिवस मस्तपैकी. तर आम्ही असं मस्त छान सकाळी उठून सगळं आवरलेलं आहे आणि निघालो आहोत मम्मी सोबत कुठे, मार्केटमध्ये. निवळीचा आठवडा बाजार भरतो, तर आम्ही तिथे मार्केटमध्ये गेलो आहे. मम्मी आणि पप्पा माझे पान खातात, तर मम्मी पान बघत होती. ते झाल्यानंतर आम्ही भाजी वगैरे घ्यायला गेलो. भाजी वगैरे व्यवस्थित बघून घेतली. त्यानंतर माझं लक्ष गेलं ॲज युज्युअल भांड्यांच्या सेक्शनकडे. तिथे ना भांड्यांचं सेक्शन पण होतं. तर मी मम्मीला काय म्हटलं की तू बघ काय ती भाजी, मी तोपर्यंत भांडी कोणती आहेत छोटी छोटी अशी लावून ठेवलेली, तवा बिवा होता मस्त, बिड्याचा होता, लोखंडी होता, तर ते मी बघत होते बराच वेळ. आणि तिथून ना मी अशी छोटीशी तेलाची किटली घेतली, छोटीशी नाही, 1 लिटरची, स्वस्त भेटली. मी म्हटलं चला घेऊया, तर मी घेतली आहे. पण व्हिडिओमध्ये काय ती दिसली नाही किंवा मला व्हिडिओ करता आला नाही घेताना, तर आणि दाखवायचं पण राहून गेलं. पण खरं सांगते हां, मी घेतलेली आहे किटली, घेऊन आले. आणि ते झाल्यानंतर आम्ही मासे पण आणलेले, मस्तपैकी मासे आणले, स्वच्छ केले, मासे खूप घेतले. तर बघा, हे जे आहेत ते सगळे सुरमई आणि सरंगा होता मोठ्या परातीमध्ये, आणि बेसिनमध्ये ठेवलेले आहेत ते आहे सौंदाळे, सौंदाळे होते. ते घेतल्यानंतर ते झालं. ते सगळं झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी परत दुपारनंतर जेवून बिवून आम्ही परत संध्याकाळी फिरायला पडलो बाहेर, तिघंच जणं. मम्मी पप्पा बोलले आम्ही येत नाही, तुम्हीच जाऊन या. तर बघा, आम्ही निघालो आहे संध्याकाळी मस्त. संध्याकाळी निघालो आणि आम्ही गेलो भाट्याच्या समुद्र किनाऱ्यावरती. हे बघा, संध्याकाळचं असं वातावरण मस्त झालं होतं आणि अख्खा रोड गावातून जातो बरं का, मस्त आजूबाजूला झाडं. आम्ही भाटे समुद्रावरती पोहोचलेलो आहोत. हा ब्रिज आहे भाटे समुद्रावरचा. तर तिथून असं छान वातावरण दिसत होतं. अक्षरशः पाऊस पडला त्या दिवशी, पावसाचं वातावरण झालं, विजा कडकडत होत्या, त्यामुळे आम्हाला काही जास्त वेळ तिथे थांबता आलं नाही. थोडा वेळ आम्ही थांबलो, थोडा वेळ प्रभासने माझ्या मज्जा केली थोडीशी, पाण्यात काही जाऊ दिलं नाही. बघा, सगळं वातावरण असं मस्त ढगाळ होतं.
त्याच्यानंतर मग तिथून निघालो आणि आम्ही थोडा वेळ थिबा पॉईंटला गेलो. थिबा पॉईंटला थोडा वेळ बसलो, छान आतमध्ये बघून आलो. पॅलेसमध्ये आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती, त्यामुळे शूट करता आलं नाही. सो बाहेरूनच असं घेतलं मी आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर झोपलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठून तयारीला लागले, कारण का आम्हाला निघायचं होतं, परतीचा प्रवास होता, आम्हाला पुण्याला यायला निघायचं होतं. सो सकाळी पहाटे लवकर उठलो आणि सकाळी 7 वाजताच निघालो. आणि सकाळी जाताना अजिबात मन नव्हतं. मम्मी अगदी रडायला लागली निघताना. मम्मी रडल्यामुळे मलासुद्धा रडू आलं. सो तेव्हा काय मूडच नव्हता अजिबात व्हिडिओ वगैरे करायचा. हॅपी हॅपी असताना व्हिडिओ केला की छान वाटतं, रडताना जरा व्हिडिओ करायला आवडत नाही, म्हणजे अजून तरी मी नाही करत रडताना व्हिडिओ. तर अशा प्रकारे आम्ही निघालो सर्व आवरून आणि रस्त्याला लागलो. तर बघा सकाळचं वातावरण पण एकदम मस्त होतं, एकदम धुकं धुकं आलं होतं, एकदम छान होतं. सूर्यकिरणं अशी कोवळी कोवळी सूर्यकिरणं. 7 वाजता निघालो होतो, सो सकाळी एकदम 7 वाजता जस्ट सूर्य उगवला होता. सूर्याचं पण दर्शन आम्हाला छान झालं, एकदम सूर्योदय पाहायला मिळाला. तसं पण मी इकडे आल्यानंतर सकाळी लवकर उठते आणि मस्त मला भारी वाटतं सकाळचा सूर्योदय बघायला आणि थोडंसं असं वॉक करायला जंगलातून, म्हणजे असं आजूबाजूला झाडं असतात, सो मस्त वाटतं एकदम. हे बघा धुकं इतकं पडलं होतं की रस्ता पण ओला झाला होता, पुढे दिसेलच रस्त्यामध्ये जे खड्डे होते ते लाल लाल मातीने थोडंसं लाल लाल पाणी असं झालं होतं असं. तर हे बघा मस्त धुकं असं काचेवर पण होतं, पाणी पडलं होतं छान. तर अशा प्रकारे आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. खरं सांगू का, माझं मनच अजिबात होत नव्हतं यायचं, पण काय करणार, इच्छा नसली तरी यावं लागतं, कामानिमित्त यावंच लागतं. प्लस आपल्या मुलांची शाळा पण आपल्या असते, आपण राहतो तिकडेच असते, तीसुद्धा सुरू झाली होती, तर त्यामुळे आम्हाला यावंच लागलं होतं. हे बघा सूर्योदय आम्हाला सूर्यदर्शन देतोय, सकाळचं कोवळं ऊन मिळतंय आणि धुकं पण इतकं मस्त वाटत होतं, छान वाटत होतं एकदम. काय सांगू तुम्हाला, ती फिलिंग अशी सांगता येत नाही, ती अनुभवायचीच असते. आणि तुम्हीसुद्धा नक्कीच सकाळचा प्रवास करत असाल तर तुम्हालाही तसंच वाटत असेल जे मला वाटते. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी ह्या ज्या मस्त वातावरणाचा आनंद घेत जात होतो. हे जोशी फार्म होतं, होमस्टेसारखं, जे फिरायला येतात कोकणामध्ये त्यांच्यासाठी चांगली सुविधा अशी होती. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी आम्ही कोणत्या मार्गाने गेलो माहिती आहे का, उक्षीतून आम्ही उक्षीतून आम्ही बाहेर पडलो, उक्षीच्या रोडने गेलो आणि उक्षीतून डायरेक्ट बावनदीच्या इथे बाहेर पडलो आणि मग तिथून मुंबई गोवा हायवेने निघालो. म्हणजे मध्ये चिपळूण लागलं. चिपळूण लागल्यानंतर चिपळूणच्या इथे आम्ही थांबलो नाश्ता करायला. चिपळूणमध्ये नाश्ता केला. हे बघा कसलं भारी धुकं वाटत होतं. एवढं समोर असं घनदाट जंगल आणि जंगलामध्ये असं मस्त त्या डोंगराच्या इथे मध्ये असं खोलगट असतो ना भाग, तर तिथे असं धुकं आलं होतं आणि कसलं भारी वाटत होतं, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त. तर आम्ही चिपळूणच्या इथे मग नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आम्ही नाश्ता करून निघालो. बघा 7, 7:15ला आम्ही घरातून बाहेर पडलो. चिपळूणला आम्ही 9 वाजता पोहोचलो. चिपळूणच्या इथे नाश्ता करून त्याच्या पुढे आम्ही डायरेक्ट मग पोलादपूर महाड मार्गे, तो पण भारी रस्ता होता, पण त्यानंतर मी शूट काय केलं नाही चिपळूणनंतर. चिपळूणनंतर शांत बसले, कारण तेव्हा ऊन होतं आणि उन्हामधून काय एवढं ठीक आहे, म्हणजे रोड होता, ठीकठाक रोड होता, आजूबाजूला म्हणजे हायवेच होता पूर्ण. तर हे जे बघा जंगल जे होतं ना आणि त्याच्या साईडने जे धुकं आलं होतं ते भारीच वाटत होतं एकदम. त्यामुळे मला काय राहावेच ना, म्हणून मी आपला व्हिडिओ बनवलाच. आणि त्यानंतर पोलादपूर महाडमार्गे आम्ही तिकडून गेल्यानंतर डायरेक्ट ताम्हिणी घाटाने आम्ही घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर जेवण केलेलं, डबा घरूनच घेतला होता. मम्मीने बनवून दिली होती चपाती भाजी. ती चपाती गरम केली, भाजी गरम केली आणि त्यानंतर आम्ही जेवलो. घरीच येऊन तेच डबा खाल्लेला जेवलो. प्रभाससाठी 2 उकडून अंडी घेतली होती, ती त्याने चिपळूणमध्येच नाश्ता करताना खाल्ली. केळी घेतली होती सोबत. असं आम्ही घेऊन निघालो होतो, कारण आम्हाला बाहेरचं खायचंच नव्हतं. शक्यतो आम्हाला बाहेरचं खाणं टाळायचं होतं. हे बघा, हे खड्डे पडलेत ना, तिथे लाल लाल पाणी होतं, जे धुक्याचं आणि थोडं पावसाचं होतं. तर हे बघा, आत्ता आम्ही उक्षीतून बरोबर बाहेर पडलो आणि इथं हायवेला लागलेलो आहोत. तर अशा प्रकारे आम्ही आमचा हा परतीचा प्रवास, माहेरातून सासरी येण्याचा खूप कठीण वाटणारा प्रवास आम्ही केलेला आहे. प्रवास फार छान झाला, पण माहेरातून सासरी येण्याचं मन. ही बघा मस्तपैकी ट्रेन दिसली, अचानक दिसली आणि कॅमेरा माझा होता बंद, तर एवढंच शूट करता आलं. तर कसा वाटला परतीचा प्रवास सांगा मला, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.